नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आत्ता आहोत पंढरपूरमध्ये. मागे चंद्रभागा वाहते आहे, समोर रुक्मि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि आमच्या सोबत आता सावली आणि अ, त्या- सारंग अर्थात साईंकित आणि प्राप्ती माझ्यासोबत आहेत. आता त्यांची नवी मालिका आपल्या भेटीला येते झी मराठीवरती आणि त्यानिमित्ताने आम्ही पंढरपूरमध्ये आहोत. पंढरपूरमध्ये आलेला आहात, प्रसन्न वातावरण आहे, काय फील करताय, कसं आहे?
आयुष्यात पहिल्यांदा अं, पांडुरंगांच्या पायाला मी हात लावला आणि डोकं ठेवलं आणि फक्त म्हणजे झी मराठीमुळे शक्य झालंय. सो फिलिंग म्हणजे माझ्या डोळ्यात अश्रू होते फक्त, बस, अजून काही नाही, शब्दच नव्हते.
तुझं काय?
मी सुद्धा अ, गेल्या वर्षी आले होते, पण मला विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या पायांना हात लावायला मिळाला नव्हतं. पण ह्या वर्षी मला झी मराठीमुळे हे पॉसिबल झालंय. खरंच खूप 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 छान वाटतं आणि माझ्या डोळ्यात अश्रू होते, म्हणजे मी शिवर करत होते लिटरली.
सेम भावना माझ्या सुद्धा आहेत. मी वारी चालतो पण मलाही कधी चरण स्पर्श करायला मिळाले नाही. यावर्षी पहिल्यांदा झी मराठीमुळे मिळाले, सो खरंच त्यांचं कौतुक आहे. पण साव सावळ्याची जणू सावली ही मालिका आपल्या भेटीला येते आणि कशी झाली सुरुवात, कसं आलं तुमच्या दोघांपर्यंत?
अ, कसं आलं म्हणजे मी आधी ऑडिशन दिलं होतं या मालिकेसाठी आणि अ, त्यांना पहिलं ऑडिशन आवडलं होतं आणि त्यानंतर अ, एक ऑडिशन नसतो, असे चार पाच ऑडिशन झाले आणि त्यानंतर लुक टेस्ट झाले, लुक टेस्ट स्टार्ट झाले आणि जवळजवळ माझे पंधरा ते वीस लुक टेस्ट झाले वेगळ्या वेगळ्या लुकमध्ये.
स्क्रीन टेस्ट.
म्हणजे प्रत्येक लुक पॉसिबल जो असेल, जो सावलीला सूट करेल, सगळे लुक त्यांनी हे केले, ट्राय केले आणि हा लुक फायनल झालाय. आणि मग शूट स्टार्ट झालं. अ, माझ्या घर घरचा आधी स्टार्ट झालाय शूट आणि अ, मी म्हणेन की पूर्ण टीम म्हणजे production, channel team, artist team सगळे खूप छान आहेत, खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि अ, मला खरंच खूप, मी खूप स्वतःला लकी समजते की मला सावलीचं कॅरेक्टर करायला मिळालं. कारण आता तुम्ही जसं बघताय की मी पंढरपुरात आले, मी विठ्ठलाच्या पायाला अ, हात लावून दर्शन घेतलंय, तर सावली माझ्यासाठी खूप खूप लकी आहे आणि खूप मोठी अपॉर्च्युनिटी मिळाली आहे मला.
तुझ्यापर्यंत ही संधी कशी आली?
मी अं, महेश कोठारेंची, महेश कोठारे सरांची सिरियल करत होतो, म्हणजे कोठारे विजनची, अं, दुसऱ्या चॅनलवर. आणि असं झालं की ती मालिका पण फार छान चालली होती, म्हणून महेश सरांचा असा कॉल होता की सगळ्या आर्टिस्टना आपण वेगळ्या आपल्या प्रोजेक्टमध्ये घ्यायचंय, असा त्यांचा हट्ट होता. आणि दोन वर्ष मालिका केल्यामुळे ना माझं असं होतं की थोडा आपण ब्रेक घेऊया, थोडा आपण आराम करूया वगैरे, पण नाही, मग त्यांनी असं म्हटलं की आपण ही मालिका करतोय आणि लगेच सुरू होतोय. आणि अशा पद्धतीने ते चॅनल पर्यंत गेलं, झी पर्यंत. आणि झीवर तर आधी मालिका मी केलेलंच आहे. माझं खरं तर म्हणजे पहिली सिरियल, पहिली मालिका, सो इमोशनल बॉन्ड आहे झी सोबतचा. आणि मला म्हणजे छानच वाटलं की झी आहे, चल ठीक आहे, करते.
तुम्ही दोघे एकमेकांना ओळखायचात का, की याच मालिकेनिमित्ताने तुमची ओळख?
नाही, ऍक्च्युली नाही.
पर्सनली नाही ओळखायचो आम्ही.
बट मी हा मी ह्याला खूप, मी रात्रीस खेळ चालेपासून बऱ्याच मालिकांमध्ये याला बघितलं, बऱ्याच प्रोजेक्ट्समध्ये बघितलं, पण असं पर्सनली आम्ही सेटवरच भेटलोय.
क्या बात. कसे बॉन्डिंग होते, जमते, केमिस्ट्री कशी जमते?
काय वाटतं तुला, जमते?
<laughs> मी मी एक सांगेन की मी याला खूप सतवते, पण मी कमी बोलते, त्यामुळे इतका I think त्रास होत नसेल तुला.
काय कमी बघ ना, माईक कसं ओढून घेतलं, कमी कोण बोलते सांग.
नाही, स्पष्ट बोलू शकतो. ह्याच्यातून हे स्पष्ट होतं की त्यांची केमिस्ट्री जुळून येते हळूहळू आणि ती स्क्रीनवर सुद्धा दिसेल. परंतु आता तू उल्लेख केलास की झी मराठीवर तू काम केलेलं आहेस आणि रात्रीच खेळ चाले ही तर तुझा एक I think त्याच्यामुळे तुला खरी ओळख मिळाली. पण असं होतं ना की आपल्याला एकच ओळख कशी ठप्पा बसतो आपल्या चेहऱ्यावरती की हा हे कॅरेक्टर आणि हे त्यांनी केलेलं आहे. सो हे कुठेतरी पुसण्यामध्ये ही मालिका तुला सपोर्ट करेल असं तुला वाटतं का, की तो फायद्याची गोष्ट आहे?
खरं सांग खरं सांगू, मी ना या ह्याच्यात पडतच नाही. अरे म्हणजे बघ ना, ते आज साईंकित म्हणण्यापेक्षा अभिराम या नावानेच ओळखलं जातं आणि खूप मोठी गोष्ट आहे ती. आपल्याला म्हणजे कलाकाराला पात्राच्या, ऍक्टरला पात्राच्या नावाने ओळखलं जाणं किती मोठी गोष्ट आहे.
हम्म,
सो तेच आहे. सो झीने मला ते दिलंय, मग कशाला पुसून घेते, राहू दे तसंच, ठीक आहे.
पण आता तू मगाशी म्हणालीस की या सावली कॅरेक्टर तुला मिळण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागलेत, परंतु आता सावळा चेहरा घेऊन स्क्रीनवर काम करणं ठीक आहे, म्हणजे मालिकापुरतं ते ठीक आहे, पण आपल्याला पुढे जाऊन काम करायचं असतं, इंडस्ट्रीत राहायचंय, पुढे अनेक वर्ष काम करायचंय. सो त्यासाठी हे कितपत फायदा तोट आणि तोट्याचं ठरणार आहे हे कॅरेक्टर, कारण अनेक काही निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत अशा कॅरेक्टर केलेला लोकांसोबत.
I think की मी मी फायदा किंवा तोटा हे बघणारच नाही. माझ्या पदरात जे पडलंय मी त्यात हंड्रेड पर्सेंट देणार आहे माझं. आणि मला खरंच खूप असं नाही की मला अरे यार आता मी कसं म्हणजे मी काळा रंग घेऊन ही मालिका करते मग मला लोक काय बोलतील, असं अजिबात मी विचार माझ्या एका एकदाही विचार आला नाही मनात. मला खूप छान वाटतं, मी सगळ्या गोष्टी खूप पॉझिटिव्हली घेते, खूप एन्जॉय करते आणि लोकांचं प्रेम मिळतंय, अजून काय. आणि I think negative गोष्टींना आपण इग्नोर करूयात.
डेफिनेटली. कसं आहे कॅरेक्टर, काय आहे?
कॅरेक्टर फार कमाल आहे. म्हणजे अं, बघ ना, आपल्याला नेहमी ना काही ना काहीतरी हवं असतं, तर सारंगला लहानपणापासून सगळं मिळालेलं आहे, सगळं. म्हणजे फायनान्शियली जे आपले गोल असतात ना, म्हणजे आपले कॉमन मॅनचे गोल, जिथे स्वप्न आपले संपतात, सारंगची स्वप्न तिथून सुरू होतात. म्हणजे एवढी श्रीमंती आहे त्यांच्याकडे. आणि त्याच्या डोक्यात जो विचार आला ना, तो बोलण्याआधी आईने सगळं आणून ठेवलंय त्यासमोर. सो म्हणजे काय म्हणतो आपण, दुःख नावाची गोष्ट त्यांनी पाहिली असेल असं वाटतच नाहीये, पण तो माजलेला नाहीये, त्याला सेन्स आहे, माया आहे, वॉर्मथ आहे, असा तो माणूस आहे.
हम्म
सो मला असं वाटतं की स्वतःला सगळं मिळाल्यानंतर आपण लोकांसाठी करतो ना, लोकांसाठी अं, काय म्हणतो आपण, सोशल वर्क असं नाही, पण मनापासून इच्छा असते, देण्याची भावना, ती भावना सारंगची आहे.
देण्याची भावना. क्या बात. तुझं कसं आहे कॅरेक्टर?
सावलीचं कॅरेक्टर खूप खूप सॉर्टेड आहे. अ, तिला तिच्या घरची जी वहिनी दाखवली आहे किंवा बाकीचे इतर लोक, तिला तिच्या काळ्या रंगावरून खूप काही बोलतात की तू सुंदर नाहीयेस, तू कुरूप दिसतेस वगैरे.
हम्म.
पण तिला रिअलमध्ये काहीच फरक पडत नाही. फरक ह्या सेन्सने पडत नाही की मी मी माझं आयुष्य विठ्ठलासाठी अ, दिलंय. मी त्याची भक्ती करणार आयुष्यभर.
हम्म.
जे माझ्या पदरात पडणार मी ते अ, अ, आनंदाने स्वीकारणार आणि अ, त्यामुळे तिला कोण काय बोलतंय ती कधीच वाईट वाटून घेत नाही. अ, तिने भैरवी माईंना, जी माझी माई दाखवली, जी माझी गुरु आहे, जिने मला अ, गाणं शिकवलं, मी तिच्याकडे माझा आवाज गहाण ठेवलाय. अ, कारण माझा लहान भाऊ जो असतो तो आजारी असतो, त्यामुळे मला फॅमिलीसाठी अ, माझा आवाज गहाण ठेवायला लागतो. असं सावलीचं कॅरेक्टर आहे आणि खूप साधी आहे, सगळ्यांना सांभाळून घेणारी. अ, खूप कमी वयात तिच्यावर रिस्पॉन्सिबिलिटीज आल्यामुळे ती अ, पूर्ण घराला सांभाळते आणि तिच्या फॅमिलीमधले पण खूप पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे असं छान छान चालू आहे.
निश्चित. आता पांडुरंगाचा विषय काढलाय म्हणून, भोळे भाबडे प्रेक्षक असतात आपले, जिथे कौतुक करतात तिथे ते जे काय तुमचं चुकतंय तिथे ते हक्काने सांगतात देखील. मालिकेमध्ये जे काय आम्हाला दिसतंय प्रोमोमध्ये किंवा काय गोष्टी आहेत, सो कौतुक तर होणारच आहे, पण अशा मालिकांना खास करून काही निगेटिव्ह कमेंट्स येणं किंवा काही गोष्टींबाबतीत अ, प्रेक्षक हक्काने सांगायला येतात, तर या गोष्टींसाठी तुमची तयारी आहे का?
ऑनेस्टली माझी तयारी आहे, कारण अ, जेव्हा मला हे कॅरेक्टर समजावलं गेलेलं तेव्हाच माझं असं होतं की ठीक आहे, वाईटही बोलणार, पॉझिटिव्हही बोलणार, आपलेच आहेत सगळे आणि प्रेक्षक आहेत, आफ्टर ऑल ते बघणारच आहेत मालिका. तर माझं असं होतं की सगळं नेगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळे कमेंट्स आपण पॉझिटिव्हली घेऊयात आणि मी तयार आहे सगळ्या कमेंट्ससाठी.
काय बात. तुझ्या बाबतीत थोडासा मला एक वेगळा प्रश्न आहे, कारण की टीआरपी आणि या सगळ्या गोष्टी आता खूप मॅटर करतात. तू इतक्या मालिका केलेल्या आहेस, सो तू कधी पर्सनली त्या गोष्टींवरती लक्ष देतोस का, बघतोस का किती टीआरपी काय रंगतंय वगैरे?
अं, हे बघ, टीआरपी तसं बघायला गेलं पावतीच आहे ती. म्हणजे आपलं सीन जर वाजत असेल आणि टीआरपी जर हाय झाला तर पावतीच आहे. पण ते लक्ष देऊन आपण काम नाही करू शकत. आणि ते जर डोक्यात ठेवलं ना, मग काय होतं ना, फक्त अं, समोरच्याला आवडेल त्या दृष्टिकोनातून आपण काम करतो आणि मग ते आतून नाही येत. सो ती बा- बाजूला आपण गोष्ट ठेवायची, आपण आतून आपलं जेन्युअनली जेवढं काम जमतं तेवढं करायचं. मग लोक आहेत जज करायला, टीआरपी वाढवायला.
क्या बात. आता एक अ, खूप अ, चर्चा होते, पेमेंट्स तीन महिन्यांनी मिळतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी. मग कोठारे विजन त्या बाबतीत तसं करत नाही हे मला माहिती आहे ठामपणे, पण आता जी अ, चर्चा रंगते की कलाकारांना त्यांचं वेळेवर पेमेंट दिलं गेलं पाहिजे, त्यांची जी शिफ्ट आहे तेवढीच केली पाहिजे. हा ठीक आहे, थोडंफार पुढे मागे होऊ शकतं, पण त्याच्यावरती जो बोजा नाही अ, आला पाहिजे, टेक्निकल सुद्धा आणि कलाकारांवर सुद्धा. तुला काय असे अनुभव आहेत, तुम्हाला काय असे अनुभव आहेत का? आणि पेमेंटच्या बाबतीत आता वेळेवर मिळतंय का?
हे बघ, मी खरं सांगू, अं, माझ्या आयुष्यात तर मी असं प्रोडक्शन हाऊसमध्ये कामच नाही, म्हणजे माहिती नाही मला हे, पण घडतं हे माहिती आहे. माझ्या बाबतीत घडलेलं नाही ज्यांच्या ज्यांच्यासोबत मी काम केलं. पण महेश कोठारे सर हे फार ग्रेट आहेत, फार ग्रेट आहेत. म्हणजे लॉकडाऊन मध्ये जिथे लोकांनी प्रोडक्शन हाऊस म्हणून लोकांना काढलं, तिथे महेश सरांनी त्यांना पगार पण दिला आणि बोनस पण दिला. सो ते ग्रेट आहेत. म्हणजे त्यांनी ना त्यावेळेला खूप वेळेला ते फायदा नाही बघत, ते कलेकडे बघतात आणि त्यांना माहिती आहे पांडुरंग दत्त हे सगळे आपले आहेत, ते बघून घेतले सगळं पुढे.
हम्म, हम्म. तुला असा कधीच अनुभव आलेला नाही कुठल्या बाबतीत?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
क्या बात आहे. तुझ्या बाबतीत असं काय?
मलाही अनुभव आलेला नाहीये, बट मी ऐकलंय बऱ्याच जणांना आलाय वगैरे.
हम्म, हम्म.
बट मला आठवतंय मी फिफ्थ फोर्थ की फिफ्थ स्टँडर्ड मध्ये होते I think, तेव्हा मी अ, महेश सरांची एक सिरियल केली होती जयोस्तुते.
हम्म. हम्म.
त्या सिरियलचे दोन एपिसोड्स केले होते I think, दोन सीझन होते त्यातले एक एक.
हम्म.
बट तेव्हाही अनुभव आला नव्हता आणि मी कोठारे विजन या प्रोडक्शन बद्दल कधी ऐकलंही नाही, म्हणजे असं रुमर म्हणून पण ऐकलं नाहीये.
हा. हा.
बट आताही आम्हाला तसा अनुभव येणारही नाही आणि आलाही नाही.
मीडिया म्हणून आम्ही सुद्धा कधी असं ऐकलेलं नाहीये.
हा.
पण एक अ, आवर्जून मला हे विचारायचंय, अ, मध्यंतरी आनंद इंगळे यांनी याच्यावरती भाष्य केलं होतं की आत्ताची जी पिढी आहे, म्हणजे तुमची जी पिढी आहे जी काम करते या मालिका क्षेत्रामध्ये, आज बारा बारा तास काम करते, बारा बारा तासाची शिफ्ट करताय तुम्ही. पूर्वी एकवीस एपिसोड्स अशी सिरीज असायची मालिकांची आणि आठवड्यातनं एखाद दोन दिवस शूट वगैरे असायचं.
हम्म हम्म.
पण तुम्ही आठवडाभर शूट करताय किंवा तुम्हाला सुट्टी नसते कधी कधी, नाईट शिफ्ट करा, डे शिफ्ट करा, ह्या सगळ्या गोष्टी करतात. पण ते कौतुकाची थाप आपल्याच इंडस्ट्रीकडून मिळत नाही. ही जी तुमची इंड- पिढी आहे आता, त्याला कधी खंत वाटते या गोष्टीची?
म्हणजे कामाचं जास्त तास असं तुला?
कामाच्या बाबतीत नाही, पण तासाच्या बाबतीत नाही, तुम्ही इतकं मेहनतीने सगळं काम करताय पण तरी दोष दिला जातो या पिढीला काही प्रमाणात.
हा, मला नाही असं वाटत, कारण मी तुला खरं सांगू, म्हणजे हा मी किस्सा कधी कोणाला बोललो नाही, पण अं, एक फार छान किस्सा घडला, मग मला विश्वास नव्हता. झी मराठीची सिरियल होती तुझं माझं ब्रेकअप.
हा.
सकाळी मी आठच्या कॉल टाइमला आलो, एक मला फोन आला, मी असं कट केला फोन, कारण अननोन नंबर होता.
हम्म. हम्म.
माझा क्लोज वगैरे दिलं, मी परत आलो आणि बघूया फोन केला. फोन केला तर नाना पाटेकर सरांचा फोन होता आणि त्यांनी फोन केला होता मालिका बघून की काम छान करतो आणि ते सगळं त्यांनी कौतुक आणि सगळं जी थाप द्यायची आहे ती त्यांनी दिली. पण मग दिली ना, आणि नाना पाटेकर सर ज्यांना आपण म्हणजे गुरुच आहे रे ते, आपण त्यांच्याकडून शिकतो, ही खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी अगदी
सो अशी थाप मिळते म्हणजे श- शंभर लोकांकडून ना मिळावी, पण ती एक माणूस किंवा एक व्यक्ती असते किंवा दोन व्यक्ती असे असतात की ते थाप देऊन देतात आणि बस तेवढं बास होतं आपल्याला.
आणि ती पुरेशी असते का आयुष्यभर?
पुरेशी असते.
<laughs> क्या बात.
Correct correct.
या मालिकेमध्ये तू अ, ब- गायिका आहेस, तू शिकतेस गाणं, तू गुरु शिष्य परंपरेनुसार शिकले, पण मालिकासाठी म्हणून काहीतरी शिकली असशीलच, सूर सगळ्या सगळ्या गोष्टी येतच असतील. सो हा
ऍक्च्युली ऍक्च्युली माझे अ, पप्पा जे आहेत, डॅड माझे, ते सिंगर आहेत आणि त्यांची खूप इच्छा होती की मी सिंगर व्हावं, पण मला ऍक्टिंग क्षेत्रात आवड निर्माण झाली माझी.
हा, क्या बात आहे. हा, पण बाबा सिंगर आहेत म्हणल्यानंतर बाळकडू थोडस मिळालंच असेल, सूर तर आलेच असतील रक्तातून.
पण <laughs> हो.
आणि आपण चंद्रभागेच्या तीरी आहोत, एखादं गाणं जर त्या निमित्ताने झालं आणि याचा शेवट झाला तर मजा येईल.
हो. ओके, मी मी ट्राय करते.
येस.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार ह्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
क्या बात. खूप खूप शुभेच्छा दोघांनाही आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.